नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. जनसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी धावून जाणारा निष्ठावंत शिवसैनिक संजय बापू सपकाळ यांना पुणे मनपा सभागृहात नगरसेवक म्हणून जनता पाठवेल असा विश्वास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पुणे शहर अध्यक्ष संजय मोरे यांनी हडपसर गाव येथे बोलताना व्यक्त केला. शिवसेनेचे हडपसर मतदारसंघाचे संघटक लोकसेवक संजय बापू सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ शिवसैनिक, ज्येष्ठ नागरिक यांचा सन्मान, अभिष्टचिंतन सोहळा या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा प्रमुख विजय देशमुख, शिक्षक सेनेचे नेते सुनील जगताप, प्रवक्ता प्राध्यापिका विद्याताई होडे, महाड विधानसभा संपर्क प्रमुख अजय सकपाळ, विधानसभा उपाध्यक्ष नितीन गावडे, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, योगेश ससाने, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, नितीन आरू, राष्ट्रवादीचे नेते अजय नावले, महिला नेत्या शीतल शिंदे, स्मिता गायकवाड, वत्सला घुले, संगीता सपकाळ, शिवसेना युवा नेते अमित टिळेकर, संतोष होडे, ओंकार देशमुख, स्वप्नील काळे, लाला सोनवणे, काँग्रेस नेते संजय डोंगरे, बुरुड समाजाचे नेते अशोक वर्तले, नितीन कोरडे, गणेश कोरडे, योगेश पवार, सत्यवान मोहिते, नामदेव जगताप, रोहन वर्तले, भूषण कोरडे, सुनील सूर्यवंशी, योगेश साळुंके, सतीश कोरडे, राजू मोहिते, बबनराव सूर्यवंशी, समाज बांधव आणि हडपसरवासीय उपस्थित होते. शिवप्रतिमेचे पूजन, आरती करून या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक पांडुरंग शिर्के, ज्येष्ठ नागरिक भागोजी शिकरे, सुरेश भोसले, दिनकर सोनवणे, प्रकाश जाधव, विलास शेलार, चंद्रकांत आबनावे, विठ्ठल वरक, गजानन साळुंके, दत्तात्रय मुळीक, प्रमोद भांबुरे, सुग्रीव घळके, पॅरा कमांडो प्रदीप बोपचे, राजेंद्र ढवळे, सतीश पोपलिया, केरुजी सपकाळ यांचा मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान करण्यात आला. प्रभाग 23 मधील नागरी समस्या सुटण्यासाठी जनसामान्यांचे आशीर्वाद पाठीशी घेऊन मनपा निवडणुकीचे आव्हान स्वीकारणार असून सर्वांनी पाठीशी उभे राहावे असे यावेळी संजय बापू सपकाळ यांनी उपस्थित हडपसरवासियांना आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजय सकपाळ यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शुभम सपकाळ, अनु सपकाळ, सुरेश घोटी, कुणाल सपकाळ, मंगेश वाडकर आदींनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
आमचे संजय बाबू सपकाळ किती वर्ष झाले, 25 वर्ष झाले शिवसेनेचं काम करतायत. पक्षाने दखल घ्यावीच लागेल पक्षाला, कारण त्यांचं काम पण तसंच आहे. एवढे वर्ष झाले काम करतायत, पक्षाने दखल घ्यावी अशी आमची तर इच्छा होतीच. पण काल आम्ही शिवसेनेचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय आहेर साहेब, सचिनजी आहेर साहेब यांची भेट घेतली. आहेर साहेबांनी तर डायरेक्ट डिक्लेअर करून टाकलं की आमच्या हडपसर विधानसभा मतदारसंघातील पहिले उमेदवार असं त्यांनी जाहीरच करून टाकलं. त्यामुळे आपण सगळ्यांनी जसं आम्ही छोट्या भावासारखं त्यांच्या पाठीशी उभा आहे, तसं प्रत्येक या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला विनंती करतो, आपण संजय बापूच्या मागे ठामपणे उभं राहून त्यांना महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून पाहायची इच्छा आहे.
त्या अडचणी सोडवण्याचं काम हिरिरीने जो करतो तो संजय सपकाळ. शिवसेनेमध्ये पक्षाची भूमिका मांडत असताना, नेहमी पुढाकार घेताना, आपल्या समाजाविषयीची आस्था या ठिकाणी व्यक्त करताना संजय सपकाळ नेहमी पुढाकार घेत असताना दिसतो. पुढची राजकीय वाटचाल पक्षाच्या माध्यमातून, शिवसेना पक्षाच्या माध्यमातून होत असताना त्यांना मी शिवसेना पुणे शहराच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढील राजकीय वाटचाल सुद्धा त्यांची यशस्वी हो. महानगरपालिका सर्वांची या ठिकाणी वाट पाहते. हडपसर गावातनं अनेक इच्छुक उमेदवार या ठिकाणी आहेत. संजय पण त्यासाठी प्रयत्न करतोय, त्याच्या प्रयत्नांना यश येवो आणि इथून पुढील सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी मी शुभेच्छा देऊन थांबतो.
कुठल्याही पद्धतीची अडचण येईल त्या ठिकाणी शिवसैनिकाप्रमाणे तुटून पडतात असा दिलदार माणूस या ठिकाणी या हडपसर विभागाला लाभलेला आहे. आणि हडपसर विधानसभा मतदारसंघाचे संघटक भूषविताना संपूर्ण मतदारसंघामध्ये संघटकांची एक जाळी तयार करून त्यांनी या ठिकाणी शिवसेनेचा जो दबदबा आहे तो कायम ठेवलेला आहे.
शिवसेनेची प्रत्येक व्यक्ती, ते वरिष्ठ पदाधिकारी असतील तरीही ती शिवसेनेच्या त्या प्रत्येक शिवसैनिकाची जोडलेली आहे. मला वाटतं बापू हे तुमच्या कामाचं श्रेय आहे. आणि या ठिकाणी उपस्थित आमची सर्व शिवसेनेची महिला आघाडी, माझा मोरे परिवार आणि शिवसेना पुणे शहराच्या वतीने मी आपल्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आपल्या मनामध्ये ज्या शुभकामना आहेत, आपल्या मनातील जी इच्छा आहे आणि भावी महानगरपालिकेच्या दृष्टीने आपल्या जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होईल.
आपल्या पक्षाकडून नक्कीच आपण सर्वांनी प्रयत्न करून त्यांना उमेदवारी कशी भेटेल हे आपण सर्वजण पाहणारच आहोत, ते 100% आहे. आणि त्याला येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या मनात ज्या ज्या इच्छा आहेत, राजकीय असू द्या किंवा अजून काही त्यांच्या कुटुंबाविषयी ज्या इच्छा असतील त्या सर्व पूर्ण होत.
माझ्या पुणे शहर काँग्रेसचे तमाम काँग्रेस कार्यकर्त्याच्या वतीनं, वडार समाज बांधवांच्या वतीनं आणि माझ्या डोंगरे परिवाराच्या वतीनं मी आमचे मित्र, माझे सहकारी मित्र संजय सपकाळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
तळमळी त्यांची भावना असते की लोकांचे चांगलं व्हावं, लोकांपर्यंत तळागाळापर्यंत चांगल्या योजना पोहोचाव्या. सगळे मी पहिल्यापासून त्याचं काम पाहत आहे. तर त्याच्यामुळे खरंच अशा कार्यकर्त्याला, असे जे काम करत आहे त्यांना चांगली संधी मिळून त्यांना पुढच्या दृष्टीने मी त्यांना माझ्या शुभेच्छा व्यक्त करते.
माणूस त्यांना ऑलरेडी कालच चाकणमध्ये सन्माननीय सचिन आयर साहेब यांनी त्यांचं सिलेक्शन केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही ज्येष्ठ नागरिक सर्व त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो.
आई भवानी त्यांना उदंड, निरोगी, सुखी, समृद्धी, भरभराटीचे आयुष्य देवो आणि त्यांच्या हातून असंच थोरा मोठ्यांची, समाजाची, दीनदुबळ्यांची सेवा करो अशी आई जगदंबेची मी प्रार्थना करतो.
आज माझ्या वाढदिवसासाठी मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. प्रथमतः आपलं मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही सर्व या ठिकाणी आले, हे जीवाभावाचे लोक आहेत. मी प्रत्येकाचं मनोगत मनापासून ऐकलं. खऱ्या अर्थाने सर्वांची इच्छा जी असते ती इच्छा ज्यावेळेस मनातून येते त्यावेळेस ते साक्षात मध्ये उतरायला वेळ लागत नाही. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद मला असेच भविष्यामध्ये जर बरोबर राहिले तर तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण पाहतो की हडपसर परिसरामध्ये किती मोठे मोठे प्रश्न आहेत. स्वच्छतेचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, असे नाना प्रकारचे प्रश्न प्रत्येक नागरिकाच्या समोर आहेत. परंतु त्याला कुठल्याही पद्धतीची वाचा फुटत नाहीये, कुठल्याही पद्धतीचं काम होत नाहीये. या कामांना शिवसेनेच्या माध्यमातून आमचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व नागरिक वर्ग असतील, ही मला वेळोवेळी बळ देत असतात, अडचणीला उभे राहत असतात. मी त्यांच्या बरोबर असतो. भविष्यामध्ये कुठलेही प्रश्न नागरिकांचे असतील, इतर सर्व प्रशासकीय कामांमध्ये ज्या अडचणी असतील त्यासाठी सदैव शिवसेना या माध्यमातून संजय सपकाळ आपल्या सेवेसाठी आयुष्यभर उभा आहे. आपण भविष्यामध्ये असेच बळ मला द्यावे आणि येणाऱ्या ज्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत अशीच ताकद देऊन माझ्याबरोबर उभे राहावे ही विनंती करतो.